मुंबईसारख्या कधीही न झोपणाऱ्या शहरात प्रत्येक सकाळ नवी असते. लोक आपल्या कामाच्या घाईत, शाळा कॉलेजच्या तयारीत, दुकानं उघडण्याच्या लगबगीत असतात. पण 10 फेब्रुवारीची सकाळ गोवडी परिसरासाठी वेगळी ठरली, कारण त्या दिवशी 10:30 वाजायच्या सुमारास असा एक आवाज घुमला ज्याने सगळ्यांचं आयुष्य काही क्षणासाठी थांबवलं. तो होता गोळीबाराचा आवाज. लोकांनी वळून पाहिलं तर एक 19 वर्षाची तरुणी रस्त्यावर कोसळलेली होती. तिच्या चेहऱ्यावरून रक्त वाहत होतं. काही क्षण कोणालाच काही करावं सुचत नव्हतं. धावपळ सुरू झाली. तिला उचलून तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं. पण डॉक्टरांनी तपासून सांगितलं, ती आता या जगात नाहीये. या तरुणीचं नाव होतं शिफा शेख. अचानक भर रस्त्यात दिवसाढवळ्या एवढ्या लहान वयाच्या मुलीची हत्या या बातमीने परिसरात अक्षरशः खळबळ उडाली. लोकांच्या मनात एकच प्रश्न, कुणी केलं आणि का केलं? सुरुवातीला हा प्रकार अज्ञात हल्लेखोरांनी केल्यासारखा वाटत होता. पण पोलिसांनी तात्काळ तपासाची सत्र हाती घेतली आणि घटनास्थळाचा पंचनामा, साक्षीदारांचे जबाब, आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी सगळं युद्धपातळीवर सुरू झालं. आणि जसा जसा तपास पुढे सरकत गेला तसं या हत्येमागचं कारण अंगावर काटा आणण्यासारखं होतं. हा प्रकार होता प्रेम, संशय आणि संशय जन्माला आलेला. पोलिसांच्या तपासानुसार रिजवान शेख उर्फ नदीम आणि तबस्सुम शेख यांच्यात प्रेमसंबंध होते. मात्र काही दिवसापासून नदीम आणि शिफा यांच्यात जवळीक वाढत असल्याचं तबस्सुमला जाणवत होतं. हा संशय तिच्या मनात राग बनून साचत होता. मनात सतत एकच विचार, शिफा माझ्या आयुष्यात अडथळा आहे. आणि मग या विचाराने घेतला एक भयंकर आकार, शिफाला कायमचा दूर करण्याचा. तपासात उघड झालेल्या माहितीनुसार हा सगळा प्रकार अचानक नव्हता, त्यासाठी तयारी करण्यात आली होती. पिस्तूल नदीमने तबस्सुमला दिली अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. एवढंच नाही तर तबस्सुमचा भाऊ साजिद शेख आणि त्यांचा मित्र कलाम चौधरी यांनीही या गुन्ह्यात मदत केल्याचं समोर आलं आहे. म्हणजे 4 जणांनी मिळून हा कट रचला. मंगळवारी सकाळी शिफा नेहमीप्रमाणे निहारीसाठी घराबाहेर पडली. तिच्या कल्पनेतही नसेल तिच्यावर मृत्यू दबा धरून बसलाय आणि काही क्षणातच गोळी झाडली गेली. गोळी तिच्या गालावर लागली आणि ती खाली पडली.
ही घटना इतकी वेगाने घडली की आसपासचे लोक स्तब्ध झाले. पण गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कायद्यांपासून फार काळ लपून राहू शकत नाही. पोलिसांनी तांत्रिक तपास, माहितीदाराचं जाळं, साक्षीदार सगळं वापरलं आणि फार वेळ न दवडता साजिद शेख, कलाम चौधरी, रिजवान शेख उर्फ नदीम आणि तबसुम शेख या चौघांना अटक करण्यात आली. अटक झाल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर केलं गेलं. न्यायालयाने चारही आरोपींना 18 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आता या काळात पोलीस त्यांची सखोल चौकशी करत आहे. शस्त्र नेमकं कुठून आलं, आणखी कोण या कटात सामील होतं, आधीपासून धमक्या दिल्या जात होत्या का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं साधली जात आहेत. दरम्यान या घटनेमुळे गोवंडी परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण आहे. पालक चिंतेत आहे, तरुणांमध्ये चर्चा सुरू आहे. एका क्षणाच्या रागातून, संशयातून घेतलेला निर्णय एखाद्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतं, हे एक उदाहरण आहे. या सगळ्यांच्या लक्षात आलं आहे. शिफा शेख हत्याकांड केवळ एक गुन्हा नाही, तर तो समाजासाठी इशारा आहे. नात्यांमध्ये विश्वास तुटला, रागाला वाट मोकळी करून दिली, तर त्याचा शेवट किती भयानक होऊ शकतो, हे या घटनेतून दाखवून दिलं आहे. आता सर्वांचं लक्ष आहे पुढील तपासाकडे. पोलिसांकडून आणखी कोणते खुलासे होतात, आरोपीकडून काय माहिती समोर येते आणि सर्वात महत्त्वाचं, शिफाच्या कुटुंबाला न्याय कधी मिळतो? तर मंडळी, या घटनेबद्दल आपलं काही मत असेल तर ते comment बॉक्समध्ये नक्की नोंदवा.